नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. काही मत उमेदवारांचा निकाल जाहीर देखील झालेला आहे आणि आपण पाहू शकता आता फेरी क्रमांक चार चालू आहे. लवकरच आपण याबाबतचा एक व्हिडिओ जाणून.
किशोर प्रभुराव सात हजार त्रेपन्न, भोसले रंजना रघुनाथ पाच हजार, भोसले रंजना रघुनाथ एक हजार पाचशे शहात्तर, नोटा पाचशे एकोणसाठ. फेरी क्रमांक चार मध्ये दोन अ या सदस्य पदासाठी या फेरीमध्ये मिळालेली एकूण मते कामत विना जयंत मिळालेली एकूण मते सहा, डॉक्टर ऋतुजा कल्पेश भगत तीनशे तीस मते, दाभाडे विभावरी रवींद्रनाथ एकशे पंच्याऐंशी मते, नोटा आठ मते. प्रभाग क्रमांक तीन अ या जागेसाठी पवार अनिता अनिल मिळालेली एकूण मते दोनशे एक्क्याऐंशी, शिंदे विना संदीप एकशे सत्याहत्तर, नोटा एकोणपन्नास. तीन ब या जागेसाठी दाभाडे सिद्धार्थ गोरख चारशे मतं, लोखंडे विशाल साहेबराव पंच्याहत्तर मते, नोटा बत्तीस. प्रभाग क्रमांक पाच पाच अ या सदस्य पदासाठी धोत्रे आरती नितीन चौऱ्याण्णव मते, धोत्रे भारती सुरेश तीनशे बावन्न मते, नोटा सत्तावीस मते. प्रभाग क्रमांक सात ब या सदस्य पदासाठी कदम सूरज शंकर बासष्ट मते, खाड खांडगे चिराग सुरेश तीनशे त्रेपन्न मते, नोटा बारा मते. प्रभाग क्रमांक आठ आठ अ या जागेसाठी म्हाळसकर मनीषा हनुमंत पाचशे तेरा मते, म्हाळसकर स्नेहल संकेत एकशे अठ्ठावीस मते, नोटा चौदा. आठ ब या जागेसाठी शेटे अमोल जगन्नाथ चौसष्ट मते, शेळके सुदाम शंकरराव पाचशे शहात्तर मते, नोटा पंधरा मते.
प्रभाग क्रमांक दहा दहा अ या जागेसाठी नाटेकर मजनू हनुमंत तीनशे चौऱ्याहत्तर मते, पवार सचिन सुरेश दहा मते, माने अरुण बबन एकशे एकोणीस मते, सरोदे करुणा प्रकाश एकोणीस मते, स्वप्नील संजय निकाळजे आठ मते, नोटा अठ्ठावीस मते. प्रभाग क्रमांक दहा दहा ब जागेसाठी करंडे सपना गिरीश दोनशे बत्तीस, खळदे संगीता सतीश तीनशे एकाहत्तर म तीन खळदे संगीता सतीश तीनशे एक्केचाळीस मते, नोटा दहा मते. अशा पद्धतीने फेरी क्रमांक चारचे निकाल पूर्ण झालेले आहेत.